हर हर जय भवानी! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, हर हर राघोजी भांगरेंचा, हर हर.
नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मी आज पंढरपूरमधील वाल्मिकी भवन या ठिकाणी आहे. या ठिकाणी महर्षी वाल्मिकी संघ आणि आदिवासी महादेव कोळी समाजाच्या तरुणांनी आणि कार्यकर्त्यांनी शिवजयंतीचा औचित्य साधून या ठिकाणी एक वेगळा उपक्रम राबवला आहे. उपक्रम म्हणण्यापेक्षा या ठिकाणी त्यांनी वेगळ्या पद्धतीनं आंदोलन करत छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत अवमानकारक शब्द उच्चारणाऱ्या राहुल सोलापूरकर या अभिनेत्याला जोडे मारो आंदोलन केले. अतिशय वेगळ्या पद्धतीची शिवजयंती या ठिकाणी या कार्यकर्त्यांनी साजरी केलेली आढळून येते. या ठिकाणी ही संकल्पना ज्यांनी राबवली ते महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीनं त्यांनी हे आंदोलन केलेले. काय सांगा?
दरवर्षी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो आणि सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, ह्यांना वारंवार अभिनेते, नेते, पुढारी अशी बेताल वक्तव्य ह्या महापुरुषांवर कायम करतात. नुकतंच राहुल सोलापूरकर या माजलेल्या अभिनेत्यानं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अवमानकारक वक्तव्य केली. त्यातनं आम्हाला फार वेदना झाल्या, कारण ह्या माजलेल्या अभिनेत्याला कुणावर बोलतोय ह्याची सुद्धा जाणीव राहिली नाही. त्यामुळं आमच्यात असंतोषातनं किंवा आम्हाला राग आलेला आहे, कारण हा राहुल सोलापूरकर आम्ही हुडकलं पण आम्हाला काय कुठं सापडलं नाही. मग आम्ही काय केलं, इथनं पुढं जो छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, ह्यांच्यावर जे कोण अवमानकारक बोलल त्याला असं उलटं टाकणार आहे आम्ही. आम्ही अक्षरशः राहुल सोलापूरकरचा पुतळा करून त्याला उलटं टांगून आम्ही जोडे मारलेले आहेत. भविष्यामध्ये त्याच्यात कुठली सुधारणा नाही झाली तर आम्ही त्याला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून हुडकून काढून त्याला उलटं टांगून बडवल्याशिवाय राहणार नाही. ह्यासाठी आम्ही हा संदेश दिला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं आम्ही सांगतोय, ह्याला सोडणार नाही.
निश्चितच नेता असो वा अभिनेता, कुणी जरी किती जरी मोठा असला तरी महाराष्ट्रातले जे महामानव आहेत यांच्याबद्दल अवमानकारक शब्द जर कोणी उच्चारलं तर त्याला हा महाराष्ट्र आणि येथील तरुणाई कधीच माफ करणार नाही, असा संदेश या ठिकाणी महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं देण्यात आला आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.